बहुजन नेते प्रकाश आंबेडकर यांच्या विरोधात पोस्ट करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. अकोट बहुजन नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या सुजाता आंबेडकर यांच्या विरोधात सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी संबंधितावर ॲट्रॉसिटी ॲक्टसह विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. ही तक्रार वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष चरण इंगळे आणि लता कांबळे यांनी अकोट शहर व अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनला दाखल केली. तक्रारीनुसार काही फेसबुक पेजेस आणि व्यक्तींनी 29 ऑक्टोबर रोजी समाजात तणाव निर्माण करणारे व बदनामीकारक व्हिडिओ प्रसारित केले. या प्रकरणात भारतीय दंड संहिता कलम 299, 196, 357 तसेच IT act आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट 1989च्या कलम 3 पोट कलम 1 RS अंतर्गत कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. तक्रार देताना वंचित बहुजन आघाडीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. TV 24 मराठीसाठी विठ्ठल येओकार, जिल्हा प्रतिनिधी, अकोला.